झाल्या पाहिजे, कारण त्यात तुमचा जोश होईल, त्यांचा जोश होईल.
संध्यामध्ये आपण आलेलो आहोत. खूप सुंदर खरं तर आवाज आपण बघत असाल या ठिकाणी सध्या सुरू आहे.
आणि आता शेवटचे दहा मिनिटं आपला गाण्याचा कार्यक्रम आहे आणि त्यानंतर ज्या क्षणाची, ज्या फटाक्यांच्या आतषबाजीची तुम्ही सगळे वाट बघत आहात, ते फटाके आता तुमच्यासमोर आपण फायर शो करणार आहोत.
आपण साहेब असणार आहेत, त्यांच्याशी आपण आपल्या सोबत आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत.
आणि आता पुन्हा एकदा आपला लाडका रवींद्र दादा, जोरदार टाळ्या रवींद्र घुमरे यांच्यासाठी.
हा.
परत मी डान्स नंबरच घेणार.
अं, दादा, कसं वाटलं या ठिकाणी येऊन? आप्पा, कसं वाटलं इथे?
तुम्हाला डान्स करायचा आहे, नाचत नाही. नाचणार ना नक्की?
बदलापूरमधील नरहरी पाटील आणि प्रमिला पाटील या नेहमीच नागरिकांसाठी एक वेगळा आगला कार्यक्रम आयोजित करतात.
नाचायचं आहे तुम्हाला.
खरं म्हणजे हा कार्यक्रम काल दीपोत्सव होता. पावसा पावसामुळे दीपोत्सव झाला नाही.
एकदा साऊंड बॉक्स मध्ये जरा जोरदार खूप सुंदर सिस्टीम तिथे लावली आहे.
दीप लावला पण पावसाने तो दीपोत्सव होऊ दिला नाही.
दादा,
आज भाऊबीज महोत्सव होता. खरा म्हणजे बहिणींना खऱ्या अर्थाने लोकार्पण झाला.
दादा होतं मागे.
त्यामुळे मी मनापासून बहिणींना शुभेच्छा देतो. दीपावलीच्याही आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. चांगले कार्यक्रम करण्यामध्ये नक्कीच आनंद आहे.
आवाज वाढव डीजे तुला आईची शपथ हाय, आवाज वाढव डीजे तुला, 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 आईची शपथ हाय. झाला डोक्याला हा आम्ही झालो झिरो, पोरांच्या या राज्यामध्ये पोरगी झाली हिरो. वाळपी झाली गिरवळ फिरतीचा फुलला मळा. टाळ्या होत्या सोबत. आवाज वाढव डीजे तुला, आईची शपथ हाय, हाय, आवाज वाढव डीजे तुला, आवाज वाढव डीजे तुला, आईची शपथ हाय.
पोरं जमली यशी वरती, चर्चा बोरिंग झाली. चल भाऊड्या पार्टीला मग वाडवरती आली. डबरी माग रचली क्वार्टर, भावड्या धाव मग बसला स्टार्टर. सर्व पेट्या मिटवून घातल्या, डिस्को डान्सिंग गाजला. गांधी वाहल्या बोलाव माझ्या डीजेला, गांधी वाहल्या बोलाव माझ्या डीजेला, गांधी वाहल्या बोलाव माझ्या डीजेला, गांधी वाहल्या बोलाव माझ्या डीजेला. Yeah. अर वरडी नसून वराती मध्ये हा घुसतो नाचाया, अन झिंगून झिंगून नाचला आणि लागू दे वाजाया. अर वराती नसून वराती मध्ये हा घुसतो नाचाया, अन झिंगून झिंगून नाचला आणि लागू दे वाजाया. आला मिरवणुकीत भावड्या आणि जोडाया बर गोविंद, खाली नाचून घेतो या भावड्या, खाली नाचून घेतो या भावड्या. टांगा पलटी सुटली घोडी, पॅन्ट फाटून तुटले थोडे, गिरक्या घेतो करून सजरा, देतो सोडून लाजला. गांधी वाहल्या बोलाव माझ्या डीजे, गांधी वाहल्या बोलाव माझ्या, ए गांधी वाहल्या बोलाव माझ्या, गांधी वाहल्या बोलाव माझ्या डीजेला. शेवटचं गाणं आहे, सगळ्यांनी डान्स करायचा आहे. आगमनात माझ्या साधी नितळ भावना, किती अलून राहू आता चल कपल होऊ ना. आगमनात माझ्या साधी नितळ भावना, किती अलून राहू आता चल कपल होऊ ना. भक्तरी गुढीत पल्सर गाडीत आलो या माय डॉन, भक्तरी गुढीत टायगर गाडीत आलो या माय डॉन. आलिंगनाला हे आलिंगनाला हे आलिंगनाला, बेटी बेटी डॉन आलिंगनाला हे आलिंगनाला हे आलिंगनाला नाला नाला हो.
आता एटी केटी मध्ये झालो या पासन डॅडी विमानाला वास आणि तुझ्यामुळे लागला ध्यास. त्या बारा गावाच्या आईच्या भावाच्या लेकीचा झाला या क्लास. आणि येता जाता मला खाता पिता कसं होतो या तुझ्या क्लास. करून खर्च लगीन लावू हातात आणि तू तर चला हात घेईना हातात. एक जीव झाल्यावानी राहू दोघ जोडीन, राहू दोघ जोडीन, म्या दारू सोडीन. पेमेंट झाल्या झाल्या राणी दोन गुंठे करीन. बँक लोन काढून म्या ई एम I भरीन. घेऊन मिठीत साखर वाटीत वाढल माझी शान. घेऊन मिठीत साखर वाटीत वाढल माझी शान, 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 शान. Baby, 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 bring it on. Baby, bring it on. Baby, bring it on. Bring it on. Bring it on. Bring it on. Baby, bring it on.